अरविंदजी, मी सचिन साठे बोलतोय, जयलोजी.
सर जय लहुजी, जय लहुजी भाऊ.
हां, तुम्ही उपोषणाला बसलेलं मला समजलं.
हो हो भाऊ.
आम्ही तुमच्या उपोषणाच्या याच्यामध्ये सहभागी आहे. हं?
हो हो.
तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सगळे आहेत सोबत. हं?
हो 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 भाऊ हो.
हो.
Thank you.
कधीपासून बसले?
कालपासून बसलेलो आहे, काल अकरा वाजेपासून.
काय म्हणणं आहे शासनाचं काय?
आता ते व्हायला पाहिजे, अंमलबजावणी त्याची झाली पाहिजे.
आणि प्रशासनाचं? अच्छा.
हां.
नाही, त्यांचं कोणी भेटीगाठीला कोणी आलंय का नाही?
आत्ता अद्याप कुणी नाही आलं.
हं. ओके.
चालू आहे, सर्व समाज येतोय, भेटतोय, जातोय.
बरोबर.
हो.
हं.
आता ते औरंगाबादचे उपोषणकर्ते काही आले, ते ते पण आले, येऊन गेले.
ओके.
हो हो भाऊ.
ठीक आहे. हां, आम्ही आहे सोबत तुमच्या.
हो भाऊ, जय लहुजी भाऊ.
हो हो. जय लोचन.